काय खाते का? खा बरं, तोड बरं. हा, कसं लागतंय?
एकदम भारी. याला तोडल्यासाठी वाचला.
ए, मीठ लाव त्याला अजून थोडंसं. ही बघा आमची हावरी कसे खाते.
या खायला.
हा, पण बघू, मला एक घास दे. आहा, काय मस्त आहे, मोठाच्या मोठा. मीठ लाव भरपूर. हम्म. हम्म. बघू, खाता खा.
माझ्यावाने खाणार असं.
असं खा बा, असं
कसं कसं
खा.
चाटायचं नाही, असं तोडायचं.
तोड तू, तोड तोड तू.
मम्मा
हम्म. मीठ नाही खायचं फक्त. बघ कसं तोंडाला मीठ लागलंय. हम्म, खा खा बरं.
मस्त आहे ग. लवकर खा.
मीठ काढायचं.
हम्म, खा. चल, फोटोशूट करायचं आपल्याला, खा पटकन.
करायचं ना.
हा, इकडे बघ, इकडे बघ. कसं लागतंय, कसं लागतंय? आ, कसं लागतंय, कसं लागतंय? आ, मस्त लागतंय. खा. तिने बघ संपवून टाकलाय बघ, काय ठेवलंच नाही कोण. कशा हावऱ्यासारखं खाते बघ. तू खा.
यायच्या आत.